मध्ये काय मजकूर होता, एक दोन मिनिटं सांगा.
त्या चिठ्ठीमध्ये दोन व्यक्तींचा उल्लेख आहे. त्या दोन व्यक्तींना लगेचच्या लगेच त्या दोन व्यक्तींवर कारवाई व्हावी आणि
आमचा प्रश्न असा आहे की
आता विचारा, प्रश्न विचारा.
आणि त्याला सांगू द्या, फिर्यादी
हे बरोबर.
आम्हाला जी पोलिसांनी चिठ्ठी दाखवली त्यामध्ये असा उल्लेख आहे की जे दोन व्यक्ती आहेत त्यांनी माझ्या वडिलांना मानसिक त्रास दिला आणि आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं, असा त्या चिठ्ठीमध्ये मजकूर आहे.
कोणाकोणाचे नाव आहे त्या चिठ्ठीमध्ये?
त्या चिठ्ठीमध्ये दोन व्यक्तींचे नाव आहे. ते
शेख रशीद.
शेख रफी आणि जो क्लर्क आहे त्याचं नाव तारडे नावाचा क्लर्क आहे. त्या दोन व्यक्तींचे नाव आहे.
हे शेख रफी कोण
एक मिनिट, एक मिनिट.
जे शेख रफीक आहे ते न्यायालयातील जज आहे आणि त्यांच्या हाताखालचा क्लर्क आहे तो तारडे.
तुमची काय मागणी आहे इथून पुढे? आता गुन्हा नोंद झालाय, पुढची तुमची काय मागणी असणार, कुटुंबाची काय मागणी तुमची?
त्या गुन्ह्याची सखोल चौकशी व्हावी आणि माझ्या कुटुंबाला, माझ्या वडिलांना न्याय मिळावा.
आता तुम्ही
मागणी जर आम्हाला काही नंतर समाधानस्पद जर नाही वाटलं तर आम्ही नंतर सांगू.
तुम्ही बोला आता, या पुढे सुरू होता, थोडक्यात सांगा.
दाखल.
बोला ना.
माझ्या मुलाने जीवन ठेवल्याबद्दल माहिती दिली. त्यात म्हणजे वडवणी येथील न्यायाधीश शेख रशीद
रफिक.
रफिक आणि त्याच्या जवळचा कारकून ताजदे हे मला मानसिक छळ करीत आहेत व हे आपलं राजीनामा देण्याबद्दल धमक्या देत आहे.
तरी मला आता आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. त्याने मला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केले.
हा चिठ्ठीमध्ये उल्लेख होता.
हो.
तर आता तुमची काय मागणी आहे कुटुंबाची?
आम्हाला न्यायालयाने आमच्या कुटुंबाच्या समाधानासारखा न्याय द्यावा.
तुम्हाला म्हणजे आत्महत्याच वाटते का काय घातपात वाटतो, असं काय संशय वाटतो का तुम्हाला?
आत्महत्याच वाटते आम्हाला. हां, अगोदर संशय वाटू लागला, पण आम्ही चिठ्ठी पाहिल्यानंतर आम्हाला आमच्या मुलाचंच अक्षर दिसत
चालतंय, ओके.
नाही. सही सुद्धा त्याचीच होती, अक्षर सुद्धा त्याचंच होतं.
एक मिनिट.
हां, दुसऱ्या माणसानं जर लिहिलं असतं तर आम्ही ते मान्यच केलं नसतं, म्हणजे त्यानंच लिहिलं होतं असं आहे.
सखोल चौकशी व्हावी.